हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहात. इकडे सुद्धा सगळं मस्त आहे. जरा मलाच बरं नाही आहे, कारण सर्दी ताप आहे आणि सोबत खोकला वगैरे झालेला आहे. इकडे व्हायरल सुरू आहे की काय माहीत नाही. जवळपास एक घर सोडून प्रत्येकाच्याच घरी तसं होत आहे. मलाही आहे, पियूलाही तब्येत ठीक नाही आहे. त्याचबरोबर जे आजूबाजूचे एक दोन फ्रेंड आहेत त्यांनासुद्धा तसंच वाटत आहे. शायद व्हायरल सुरू असावं त्याच्यामुळे. तर चला, मी केला आहे व्हिडिओला स्टार्ट. आता वाजले आहे जवळपास 12:15 झालेले आहेत आणि जेवण वगैरे जस्ट झालेलं आहे. चला, मी तुम्हाला दाखवते. तर चला आपण जाऊया बाहेर. तर पिऊ वगैरे आता खूप दुपार झालेली आहे आणि बाहेर इतकं ऊन आहे की खूपच. तर थंडाव्यासाठी म्हणून टरबूज आहे तिथे जो कापून ठेवलेला आहे, फ्रीजमधनं काढला, त्याच्यामुळे थंड असल्यामुळे कापून ठेवलं. बघा 12:10 झालेले आहे. आयु बघत आहे TV, पिऊ करत आहे आराम आणि मला पण आता करायचं आहे आणि सोबत आम्हाला जायचं होतं बाहेर. तर ते म्हणजे आमच्याकडे कार्यक्रमाला जायचं आहे, हळदीचा प्रोग्राम आहे. तर बघा हा आहे कार्यक्रम आणि हळदीच्या प्रोग्रामला गेलो. रात्री हळदी होती. खूप इतका पाऊस येत होता, इतका पाऊस की हद नाही. पण त्या पावसाचं सुद्धा म्हणजे मी अशी हळद पहिल्यांदाच पाहिले जिथे पावसामध्ये सुद्धा कोणी मानत नव्हतं आणि मस्तपैकी पावसामध्ये ओलं होत हळदीचा कार्यक्रम करत होते आणि खूप हळदीमध्ये खूप डान्स करत होते. म्हणजे पूर्ण फुल डीजेचा फुल फायदा घेतला या हळदीमध्ये. तर बघा इथे इतका सुंदर डान्स, तर इतकी सुंदर हळदी होती इथे. म्हणजे हळदीचा प्रोग्रामच अतिशय सुंदर होता. म्हणजे नवीन कपड्याची तर वाट लागली ती लागलीच, कारण हळदीला आता आपण दुसऱ्याकडे कार्यक्रमाला जातो तेव्हा आपण चांगलेच कपडे लावून जातो. तर त्याच्यामुळे आपले कपडे तर पावसाने आणि ते चिखलाने खराब झालेले, पण मात्र ज्या घरी कार्यक्रम होता त्यांचे हळदीचे ड्रेसेस होते पिवळे, तर त्यांना काही फरक नाही पडलेला असं म्हणू शकतो. हां, जेवणाला थोडासा त्रास झाला कारण जेवणं ओले होत होते. भलाही तो मंडप टाकला होता, पण तो मंडप जो होता तो कापडाचा होता, तुम्हाला दिसत असेल वरती. तर तो काही असं प्लास्टिकचा वगैरे नव्हता, त्याच्यामुळे थोडंसं जेवणाची धांदल झाली, त्याचा थोडासा त्रास झाला. मात्र पण हळदीचा प्रोग्राम एक नंबर झाला. अतिशय सुंदर हळद झालेली आहे आणि जो डीजे लावला त्याचा फुल फायदा त्यांनी घेतलेला आणि फुल नाचत होते सगळेजण. म्हणजे घराच्या समोरच अगदी मंडप टाकलेला आणि त्याच्यामुळे पाऊस लागला की आणखी घरामध्ये जायचे, जेवण लागले, भूक लागली की जेवण करायचं, आणखी त्या डीजेवर आणखी त्या मंडपमध्ये नाचायला यायचं. तर अतिशय सुंदर झाले. मला तर फार आवडला हा प्रोग्राम. म्हणजे पावसामध्ये सुद्धा आणि उन्हाळ्यामध्ये पाऊस पडतो हे एक अजीबच आहे. त्याचबरोबर त्यांनीसुद्धा त्या पावसालासुद्धा मानलं नाही आणि त्या पावसातूनही काहीतरी नवीन करून काहीतरी छान करायचा नक्की प्रयत्न केला आणि खरंच खूप छान वाटलं. म्हणजे आपल्याला प्रोग्राम करायचा आहे तर करायचाच आहे, मग चाहे का कितीही त्यात संकट येवो, कितीही अडचणी येवोत. तर अशा प्रकारे यांनी दाखवून दिलं. आणि तिथे लेडीज, मुली, मुलं, छोट्या मुलांपासून तर अगदी मोठे, मी तुम्हाला एक छोटासा मुलगा दाखवेल, तो सुद्धा मानत नव्हता आणि तो सुद्धा भर पावसात, म्हणजे असं वाटत होतं की जणू काही तो पावसाची मजा घेत आहे की त्या हळदीची माहीत नाही. इथे बघा पियूचे पप्पा आहे, पियूच्या पप्पाचा मित्र आहे तो सचिन, त्याच्याच भावाची हळद होती. तर ते आणि बघा जेवणाचे ते आयटम आहेत ते थोडं झाकून ठेवत जातात, ज्यांना भूक लागली त्यांना प्लेट देणं सुरूच आहे, पण मात्र पोळ्या वगैरे ओल्या होतील म्हणून ते झाकून ठेवत आहेत. तर अशा प्रकारे. आणि मग अगदी थोडासा पाऊस कमी झालेला आणि त्याच्यानंतर मग आम्हीसुद्धा जेवण केलं. पण हा जो डान्स आहे तो फुल पावसामध्ये आहे, फुल डीजेवर डान्स सुरू आहे आणि फुल धमाल सुरू आहे. म्हणजे इथे आल्यावर असं कोणीही मानत नव्हतं की आपले नवीन कपडे आहे. बघा आईसुद्धा नवीन कपडे आहे किंवा काही किंवा काही कोणी मानत नव्हतं, सगळेजण येऊन त्या डीजेवर नाचायला अगदी तयार अशा प्रकारे होतं. आणि मग आम्ही जेवण वगैरे करायला घेतलं. इथे अहेर दिला मी, अहेर त्या काकूंच्या काकूंकडे. आणि मग त्यानंतर मग हे बघा हा मुलगा, तुम्हाला शॉर्ट्समध्ये हा व्हिडिओ टाकलेला आहे, अतिशय व्हायरल झालेला आहे आणि खूप सुंदर यांनी डान्स केला. पावसाला कोणीच मानत नव्हतं, त्याचप्रमाणे हा सुद्धा नाही. तिथे जे कोणी डान्स करत होतं, म्हणजे जे जिथे ते डान्स करत होते ते लोक अगदी डान्स करतच होते, पण मात्र जे बघत होते ना, बघणाऱ्यांना सुद्धा एवढं उत्सुकता वाटत होती आणि एवढं मस्त वाटत होते की असं वाटतं की आपणही जाऊन तिथे डान्स करावं. मला तर खूपदा वाटलं, पण त्यातल्या त्यात आपले नवीन कपडे होते आणि नवीन कपडे म्हणण्यापेक्षा खाली जे आहे काही जागी बघा तुम्हाला पाणी साचून दिसत असेल आणि तिथे जे खालती हिरवी नेट टाकली होती, कुठे कुठे होती कुठे कुठे नव्हती आणि खालचं पूर्ण चिखल ते अंगावर येत होतं. वरतून हळद जी होती ती फेकल्या जात होती, उडवल्या जात होती. तर अशा प्रकारे जे हळदीचं होतं ते पिवळे पण आणखी ते वेगळं होतं, म्हणजे हळदीचं सुद्धा ते कलर होता आणि सोबत खालचा चिखल, सोबत वरचा पाऊस, तर याच्यामुळे आणि किचकिच वाटणं ते म्हणजे त्याच्यामुळे तो डान्स नाही म्हणून आता तो डीजे आणि तो डान्स पाहून आणि तिथे येणार जाणाऱ्यांना सगळ्यांनाच असं वाटत होतं एकदा तरी आपणही एखादी ठुमका मारून द्यावं, अशा प्रकारे होत होतं. आणि सगळ्यांना वाटत होतं आणि सगळेजण पाहत होते, म्हणजे घरामध्ये कोणीच थांबत नव्हतं, सगळेजण येऊन येऊन बाहेरच बघत होते सगळेजण. पिऊलासुद्धा डान्स करूशी ते वाटलं आणि कोणाला याचं उभं राहूशी वाटत नव्हतं. निदान तिथे जाऊन आपण उभं तरी राहावं किंवा बघावं तरी असं होत होतं. म्हणजे घरामध्ये सुद्धा बसण्याची इच्छा होत नव्हती, वरतून पाऊस येत होता तरीसुद्धा घरामध्ये बसायची इच्छा होत नव्हती. बघा पूर्ण हिरवी नेट, बघा बघा बायांच्या साड्या आणि माझी तो पूर्ण जो ड्रेस आहे तो खालून पूर्ण असा ओला होऊन आणि चिखलाने खराबसुद्धा झालेला होता. तर असं काही काही हरकत नाही. अशा प्रकारे खूप सुंदर हळद खेळल्या गेली. आणि हा जो बिट्टू आहे तो पिऊला बोलवत होता आणि पिऊला बघताई बघताई मी डान्स करत आहे म्हणून मस्त पिऊला तो डान्स करून दाखवत होता. आणि पिऊनी जे म्हटलं पाणी दे रे, ते हे दे ते दे, तर तो मस्त देत होता. याचं आणि पिऊचं फार पटतं, या बिट्टूचं आणि पिऊचं. तर अशा प्रकारे मस्त डान्स झाले. डान्सनंतर मग आता आम्ही घेतलं जेवण. तर हे बघा इथे चिखल आहे, चिखल नाही, चिखल तर कुठेच नव्हतं, पण पाणी होतं, पण मात्र कुठे कुठे रस्ता फुटून आहे ना, रस्ता फुटून असल्यामुळे तिथली माती आणि मातीमध्ये साचलेलं पाणी, तर त्याच्यामुळे ते थोडंसं अंगावर येत होतं. तर आता बऱ्यापैकी थोडासा पाऊस कमी झालेला होता, तर त्याच्यामुळे सगळ्यांनी मग ते नाचणेवाले तर आताही नाचतच होते, पण मात्र खूप जणांनी ते गाणं बंद करून, नाचणं बंद करून जेवायला आपापली प्लेट घेतलेले होते. आम्हीसुद्धा प्लेटच घेतली.
आणि त्या मंडपच्या बाहेर, कारण पाऊस गेलेला होता, पण मात्र मंडपमध्ये जे पाणी साचलेलं होतं ते थोडं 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 बुंद बुंद जेवणामध्ये जिथे उभे राहत तिथे सांडत होतं. त्याच्यामुळे मग आम्ही बाहेर येऊन जेवलेलो. तर त्यानंतर मग आम्ही आलेलो घरी आणि घरी येऊन हा आहे नेक्स्ट डेचा व्हिडिओ आहे. नेक्स्ट डे सकाळची वेळ आहे, छान मॉर्निंग आहे आणि सकाळ सकाळी पियू आयू आहे. तर आम्ही आयू आणि त्याचे पप्पा आहे सकाळी सकाळी खेळत. बघा हलकीशी ऊन आहे, सकाळचे 8 वाजले आणि हलकीशी ऊन आहे. हलक्याशा उन्हामध्ये त्याचे पप्पा आणि तो खेळत आहे बॉल आणि पिहू इथे बसून आहे. ते आता जस्ट उठलेली आहे आणि ती बसून आहे. आणि हे आता कांदे वगैरे आपल्याला बाहेर आणून ठेवायचे आहे. मला आता घरामध्ये काम करायचे आहे. त्याचबरोबर आमच्याकडे आल्या आल्या होत्या माझ्या मेहुण्या जया आणि काजल. तर त्या आता घरामध्ये साफसूफ करत आहे. आणि त्या आल्या की जी पियूला सुट्टी असते, मिस्टरांनी आणले होते काकडी, सोबत होते आपल्याकडे पापडं, तर ते वगैरे आहे, ते आता मला ठेवायचे आहे. इकडे आता यांचं थोडंसं उठून जस्ट आपलं मोबाईल, उठल्याबरोबर मोबाईल पाहणं सुरू आहे. म्हणजे उठल्याबरोबर माणूस काही हातामध्ये घेत नाही, मोबाईल घेतो. मी तिच्याकडे कॅमेरा केल्याबरोबर तिने कॅमेऱ्यात तिकडे तोंड केलेलं. तर अशा प्रकारे त्यानंतर घरामध्ये आता आमची साफसफाई सुरू झालेली आहे. तर इथे स्वयंपाक ठेवलेला आहे मी आणि चाय जस्ट आत्ता झालेला आहे. त्याचबरोबर आता सगळे कामं वगैरे झाले, सगळं झालं. त्यानंतर ही आहे दुपारची वेळ आणि आयू आहे जस्ट बसून आणि खूप ऊन आहे, त्याच्यामुळे मस्तपैकी आयू थंडी थंडी हवा घेत बसलेला आहे. जया बनवत आहे रस, ते म्हणजे पायनॅपलचा, आणि आयूची कॉमेडी सुरू आहे ते म्हणजे मोबाईलबरोबर. तर जया आता रस बनवत आहे, तो रस आता आम्ही पिऊ. तर तुम्हाला दाखवते बघा. सॉरी, जया तिकडे रससुद्धा बनवत होती आणि इकडे चायसुद्धा. तर आमच्याकडे आले होते पाहुणे, मग आणखी थोड्या वेळाने, तर त्याच्यामुळे त्यांना एकांना चाय एकाला ज्यूस अशा प्रकारे सुरू होतं. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा. बाय फ्रेंड्स, भेटू आपण त्या छानशा ब्लॉगमध्ये. बाय.